गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता जे विद्यार्थी बीएड ला पहिल्या वर्षात आहेत, बघा पहिलं सेमिस्टर तुम्हाला एकशे एक जो विषय आहे एकशे एक childhood and growing up म्हणजे बाल बालपण आणि वाढ या संबंधी तुम्हाला आपण विषय घेणार आहोत. आता बालपण आणि वाढ हे काय असतं आपण समजून घेऊ. म्हणजे वाढ आणि विकास या संबंधी तुम्हाला गोष्टी लक्षात आल्या तर हे समजून जाईल. आता आपण हे पॉइंट समजून घेतले तर तुम्हाला म्हणजे नोट्स वगैरे कुठून काही घेण्याची गरज नाही. बालपण आणि वाढ म्हणजे शारीरिक, बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक विकासाच्या टप्प्यामधून जाणे होय. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय होतं म्हणजे बालपण असेल, बरोबर आहे का नाही? जे तुमचं बालपण असतं, बालपण काय असतं, तुमचं शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, हा भावनिक विकास, त्याला हिंदीमध्ये संवेगात्मक म्हटलं जातं, यांचा विकास या टप्प्यामधून जाणे म्हणजे हा वाढ होत असते. म्हणजे मनुष्य याच प्रकारे जात असतो ना, मनुष्य या प्रकारे होत जात जातो. वाढ म्हणजे आता आता तुम्हाला बालपण कळालं. बालपण म्हणजे काय का मनुष्यामध्ये जे शारीरिक शारीरिक असेल, बौद्धिक असेल, भावनिक असेल आणि सामाजिक जे बदल होतात किंवा त्या टप्प्यामधून जावं लागतं, याला तुम्ही काय म्हणणार, बालपण म्हणणार, बरोबर आहे का नाही? हे बालपण आहे. त्याच्यानंतर वाढ म्हणजे काय? आता वाढ पण काय म्हणजे वाढ काय म्हटलंय बघा इथे, वाढ म्हणजे शारीरिक बदल होय, जसे की उंची आणि वजन वाढणे. मग आता तुम्हाला बालपण कळालं. बालपण म्हणजे काय का आपले शारीरिक, बौद्धिक आणि भावनिक व सामाजिक टप्प्यामधून जाणे म्हणजे बालपण होय. आणि वाढ म्हणजे काय, आपल्यामध्ये जे शारीरिक बदल होतात. आता शारीरिक बदल कोणते, तुमची उंची वाढते, बरोबर आहे का नाही, आणि तुमचं वजन वाढतं, याला काय म्हटलं जाईल, वाढ म्हटलं जाईल. हा वाढ, वजन वाढणे. तर विकास म्हणजे कार्यात्मक बदल होय. आता बघा, आता तुम्हाला बालपण सांगितलं, वाढ सांगितली, आता विकास काय असतो? विकास म्हणजे काय, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे पण आपण नवीन कौशल्य शिकले जातो याला विकास असं म्हटलं जातं. पुढे तुम्हाला वाढ आणि विकास मध्ये मी टॉपिक क्लिअर करून देईल. आता विकास म्हणजे काय असतो, कार्यात्मक असतो, बरोबर आहे का नाही? जसे की विचार करण्याची क्षमता, भाषा आणि सामाजिक कौशल्ये, योग्य पोषक वातावरण, हा पोषण, आरोग्य या यांच्यामुळे काय होतं, यांच्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासाचा विकासाला चालना मिळते. आता सगळ्यात महत्वाचं, या सर्वांगीण शब्दाचा अर्थ खूप मुलांना माहित नसतो. नक्की सर्वांगीण विकास होणे म्हणजे काय? सर्वांगीण विकास होणे म्हणजे काय का मुलांचा, तुम्हाला हिंदीमध्ये चांगलं कळतं, मुलांचा शारीरिक विकास होणे, चौमुखी सर्वांगीण विकासाला चौमुखी विकास असं म्हटलं जातं. म्हणजे तुमचा शारीरिक विकास झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे, संज्ञानात्मक पण झाला पाहिजे. संज्ञान म्हणजे काय, विचार प्रक्रिया, मानसिक प्रक्रियांचा विकास झाला पाहिजे. आणि संवेगात्मक विकास म्हणजे काय, तुम्हाला भावना कळाल्या पाहिजे, सुख दुःख. मग याला म्हटलं जातं सर्वांगीण विकास करणे. म्हणजे विकास कसा झाला पाहिजे, सर्वांगीण. आणि जर तुमचा एक अंगाचा विकास झाला किंवा दोन अंगाचा विकास झाला तर तुम्ही चांगले विद्यार्थी असणार किंवा चांगले नागरिक म्हणून कार्य करणार का, तर अजिबात कार्य करणार नाही. आता तुम्हाला पुढे मी वाढ आणि विकास याच्यातील फरक काय हे आपण समजून घेऊ, म्हणजे हा टॉपिक तुमचा क्लिअर होऊन जाईल.
आता इथे वाढ आणि विकास, वाढ आणि विकासासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत आणि खूप मुद्दे असे दिलेले नसतात हं यामध्ये नोट्समध्ये, तर ते फक्त मी ज्या वेळेला तुम्हाला पॉइंट सांगतो तर त्या आधारे तुम्ही लिखाण काम पण करून घेऊ शकतात. आता वाढ आणि विकास या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आता थोडक्यात आपण वर चर्चा केली होती, वाढ म्हणजे काय, का आपल्यामध्ये जे शारीरिक बदल होतात, उंची वगैरे, याला वाढ म्हटलं जातं. आणि जे आपण क्रियात्मक बदल होतात म्हणजे जे नवनवीन कौशल्य काही करतो त्याला विकास असं म्हटलं जातो. पण आता मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगून देतो वाढ म्हणजे काय. आता जी आपली व्यक्तीची वाढ असते, वाढ ही जैविक प्रक्रिया आहे. जैविक म्हणजे काय, आपला जन्म झाला, जन्म झाल्यापासून ती वाढ व्हायला सुरुवात होईल, म्हणजे जन्माच्या गर्भधारणेपासून. आता तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचं असतं मानवाचा विकास. विकास कुठून चालू असतो, एक पॉईंट लक्षात ठेवायचा, जी गर्भधारणा असते कुठून असते, गर्भधारणेपासून. कुठे असतो, गर्भधारणेपासून. का गर्भधारणेपासून असतो, कारण एक बघा, व्यक्तीचा विकास होत असतो, म्हणजे व्यक्ती ज्या वेळा गर्भामध्ये मूल असतं तेव्हा वाढ होत असते ना, वाढ होत असते ना, का डायरेक्ट ते आपण काय म्हणतो जन्म घेतला आणि मग वाढ झाली, तर अजिबात नाही. मग तुम्हाला इथून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो का व्यक्तीचा वाढ किंवा विकास ही कुठून सुरुवात होते, तर ती गर्भधारणेपासून सुरू होते. म्हणजे हा एक पॉईंट बनला. जैविक असते, जैविक असते. आणि सगळ्यात महत्वाचं जी वाढ असते, आता जैविक प्रक्रिया आहे ज्यात शारीरिक बदल होतात आणि ही एक विशिष्ट वयानंतर थांबते. आता तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचं इथे पॉईंट समजून घ्यायचे, वाढ काय असते, काही वेळानंतर थांबून जाते, पण विकास थांबत नाही. फरक लक्षात घ्या. वाढ कशी थांबते का, आता उदाहरणार्थ समजा तुम्ही बावीस वर्षापर्यंत वाढणार, तेवीस वर्षापर्यंत वाढणार, त्याच्यानंतर वाढणार का, तर अजिबात नाही. असं आहे का सर आमचं पन्नास वर्ष वय आणि आम्ही दहा पंधरा फुटाचे आहोत, तर अजिबात नाही. वाढ तुमची काही कालानंतर थांबून जाईल, पण विकास मात्र थांबणार नाही. आता जी वाढ आहे ती वाढ काय मात्रात्मक असते. मात्रात्मक म्हणजे काय हे तुम्हाला समजून देतो. वाढ ही मात्रात्मक असते. मात्रात्मक म्हणजे काय, जे आपण मोजू शकतो, वाढीला आपण मोजू शकतो, बरोबर आहे का नाही. हा दोन फुटाचा झालेला आहे, अ याचं वजन दहा किलो आहे, असं आपण मोजू शकतो, म्हणजे काय मात्रात्मक आहे, मोजू शकतो. त्याच्यानंतर जी वाढ असते ती वाढीला आपण काय म्हणतो, हम्म क्रम नसतो. काय नसतो, वाढीला क्रम नसतो. हा एक पॉईंट लिहून घ्यायचा, वाढीला क्रम नसतो. आता क्रम कसा नसतो, आता तुम्ही समजून घ्या सर वाढीला कसा क्रम नसतो. आता वाढीला क्रम नसतो म्हणजे काय, कधी कधी आपली उंची वाढते, कधी कधी वजन वाढतं. क्रम आहे का, अजिबात नाही. आता एखादं मूल असतं, तीन वर्षाचं झालं, चार वर्षाचं, किंवा पहिलीला शाळेत गेलं, पहिलीला शाळेत गेलं, लोक म्हणतात काय रे एवढं एवढं तू कितवीला जातो, ते म्हणतो मी पहिलीला आहे. चाल तू वाटतो काय रे, तू तर बालवाडीत जायला पाहिजे. पण नंतरून काही वेळा काय होतं ते असं म्हणजे दुसरीच्या तिसरीच्या वर्गात त्याचं वजन आणि ते एवढं वाढून जातं, तर ते लगेच थोडं जाड दिसायला लागतं. आपण म्हणतो अरे काहीतरी पळणार, तू एवढा कसं काय जाडा झाला, तुझ्या हाईटला ते शोभत नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो का तिला क्रम नाहीये. कधी कधी तुमचं वजन पण वाढेल आणि कधी कधी तुमची उंची पण वाढेल, म्हणजे क्रम नसतो. कळाला आता, म्हणजे वाढीला क्रम नसतो, ती मात्रात्मक असते. आणि वाढीचं स्वरूप काय असतं, जी वृद्धी होते त्याला वृद्धी म्हणतात ना हिंदीमध्ये, काय असतं, बाह्य स्वरूप असतं. काय असतं, बाह्य. बाह्य स्वरूप म्हणजे काय ते आपण बघू शकतो.
बरोबर आहे का नाही? आता एखादी मुलगी आहे, तिची उंची पाच फूट आहे, ते असं म्हणू शकत नाही ना का सर मी असं दिसायला पाचच फूट आहे पण आंतरिक मला सात फूट उंची आहे, असं नाही. ते बाह्य जे तुमचं दिसेल, तुमचं वजन पन्नास किलो आहे ना, ते मोजूनच कळणार आहे, असं सांगून कळणार नाही सर मी मोजल्यावर पन्नास किलोची भरते आणि असं माझं वजन किलो साठ किलोचं आहे, असं सांग चालेल का? तर अजिबात नाही. म्हणजे आता कळालं वाढी संदर्भात मी तुम्हाला किती मुद्दे दिलेले आहेत. आता हे मुद्दे तुम्ही काय, आता मात्रात्मक म्हणजे काय मोजू शकणे, क्रमवार नसतो म्हणजे कधी कधी आपलं वजन वाढतं उंची वाढतं याला म्हणून क्रमवार म्हटलं नाही. आणि वाढीचं स्वरूप त्याला वृद्धी पण म्हटलं जातं हिंदीमध्ये, ते बाह्य असतं. बाह्य म्हणजे काय असतं आपण ते बघू शकतो. कळलं? आता या वाढी संदर्भात तुम्हाला किती पॉईंट दिले, आता परत काही नोट्स बघायची गरज आहे का? आता आपण विकास बघूया. काय बघूया? विकास. आता सगळ्यात महत्वाचं वाढ आणि विकास याच्यातील फरक तर तुम्हाला कळायला पाहिजे ना. आता खूप लोकांना वाढ आणि विकास मधील फरक कळत नाही, मग त्यामुळे काय होतं, विद्यार्थी नापास व्हायचं प्रमाण किंवा म्हणजे बीएडला नापास होत नाही पण जे परीक्षा असतात तुम्हाला टीएटी, सीटीएटी यामध्ये अशा प्रकारे मुद्दे तुम्हाला विचारले जातात. आता विकास काय आहे आपण बघणार आहोत. काय बघणार आहोत? विकास. विकासासंदर्भात हा विकास ही एक आजीवन चालणारी प्रक्रिया आहे. यात शारीरिक बदलाबरोबर बदलासोबतच काय म्हटलं जाईल, शारीरिक बदलासोबतच बौद्धिक, भावनिक, सामाजिक आणि नैतिक क्षमतामध्ये होणारे कार्यात्मक समाविष्ट आहेत, म्हणजे कार्यात्मक बदल समाविष्ट आहे. आता एवढं जर वाचलं तुम्हाला काही लक्षात येईल का? तर अजिबात लक्षात येणार नाही. आता लक्षात द्या. आता विकासा संदर्भात एक सगळ्यात महत्वाचं आहे, विकास ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. हा एक पॉईंट इथे बनतो. कुठली चालणारी प्रक्रिया? सतत. सतत चालणारी म्हणजे काय? व्यक्तीचा विकास मी तुम्हाला सांगितलं होतं का तो गर्भधारणेपासून चालू होतो, तर ज्या वेळा मृत्यू होतो माणसाचा त्यावेळा विकास बंद होतो. म्हणजे कसं, आता उदाहरणार्थ एखादा व्यक्ती दोन मिनिटानंतर मरणार आहे, दोन मिनिटानंतर तो मरेल आणि त्याने एखादा काहीतरी शब्द ऐकला, त्याच्या कानावर एखादा शब्द पडला, म्हणजे त्याच्यामध्ये ती वाढ झाली का नाही? म्हणजे काय झालं, विकास होणे म्हणजे काय, आपण काहीतरी नवीन कौशल्य शिकणे, याला विकास असं सोप्या भाषेत म्हटलं जातं. ही विकासाची व्याख्या. हा, आपण जे नवीन कौशल्य शिकतो याला विकास असं म्हटलं जातं. मग आता त्या तो व्यक्ती दोन मिनिटापूर्वी मरणार होता, त्याने एक शब्द ऐकला, म्हणजे त्याच्या शब्दासाठामध्ये वाढ झाली. वाढ झाली म्हणजे काय, वाढ म्हणजे उंची नाही, तर ती विकास झाला ना त्याचा, काहीतरी त्याला नवीन, म्हणजे मृत्यूपर्यंत चालणारी प्रक्रिया कोणती आहे? मग विकास केव्हा चालू होतो? विकास गर्भधारण से शुरू होकर, पॉइंट लिहून घ्यायचा, विकास कुठून चालू होतो? गर्भधारण से शुरू होकर मृत्यू तक चलता है. हे विकासाचा पॉइंट आहे. मग तुम्हाला फसवण्यासाठी काय देतील, विकास जन्मापासून चालू होतो. कस काय जन्मापासून चालू होतो? मग जे मूल जन्माला येतं दोन किलो तीन किलो, ते कुठून आलं? गर्भधारणेमधूनच आलं ना. कळालं? विकास काय आहे? सतत चालणारी प्रक्रिया आहे. हा एक पॉइंट लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरा पॉइंट, विकास वक्रकार आणि चक्रकार म्हणजे काय? चक्रकार प्रक्रिया. चक्रकार प्रक्रिया म्हणजे काय? चक्रकार अजून वक्रकार पण म्हणतात बघा त्याला, वक्रकार काय म्हटलं जाईल? वक्रकार. आता चक्रकार आणि वक्रकार एकच थोडे आहेत, तर मग हे समजून घेऊ. आता मी तुम्हाला चक्रकार प्रक्रिया काय आणि वक्रकार प्रक्रिया काय हे आपण समजून घेऊया. आता लिहून घ्या, तुम्ही एवढे लहानपण विद्यार्थी नाही चौथीचे का तुम्हाला मी सांगतोय ते कळणार नाही. आता वक्रकार प्रक्रिया म्हणजे काय? का व्यक्ती समजा इथे पहिलीला, आता पहिलीला एखाद्या विद्यार्थ्याला एवढं काही येत नाही, मग असं होईल का दहावी पर्यंत या विद्यार्थ्याला काहीच येणार नाही, असं होईल का? तर अजिबात होणार नाही. म्हणजे हा विद्यार्थी अभ्यास करेल, दुसरीला अभ्यास केला त्याचा वर जाईल, त्याने अभ्यास केला नाही, समजा त्याने नववीला अभ्यास केला नाही, थोडा ग्राफ खाली येईल, आणि दहावीला आपल्याकडे काय जास्त टक्के पाडतात, तो अभ्यास जास्त करतो, तो वर जातो, म्हणजे काय वक्रकार. पण विकास वक्रकार आणि चक्रकार म्हटलं जातं, पण विकास रेखीय नाहीये. विकास काय रेखीय प्रक्रिया नाहीये. काय आहे? रेखीय नाही. आता रेखीय कसं नाही, आता एक तुम्हाला सांगून देतो रेखीय प्रक्रिया कशी नाही. म्हणजे तुम्ही समजा पहिलीला एखादा विद्यार्थी दाखल झाला, पहिलीला विद्यार्थी दाखल झाला, असं आहे का तो दहावी पर्यंत त्याला काहीच येणार नाही, एका सरळ रेषेत विकास होईल? तर अजिबात नाही. विकास ही रेखीय प्रक्रिया नाही किंवा एका रेषेत म्हणजे रेषीय प्रक्रिया नाही. रेखीय म्हणजे काय, सारखाच विकास होईल असं होईल का? अजिबात नाही. समजा एखादा विद्यार्थी दहावीला आहे, त्याला नव्वद टक्के मिळाले, बारावीला पण नव्वद घेईल याची गॅरंटी आहे का? जर त्याने अभ्यास कमी केला तर तो कमी पण येऊ शकतो. म्हणजे काय, विकास ही रेखीय प्रक्रिया नाही. म्हणजे आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेला मनुष्य आयसीयू मध्ये ऍडमिट, आयसीयू माहित आहे ना, तिथे ऍडमिट केल्यानंतर समजा ती रेष सरळ झाली, काय झाली, सरळ झाली, तर मग काय होईल? आता तुम्हाला याची रेखीय प्रक्रियेवरून तुम्हाला उदाहरण देतो. समजा आयसीयू मध्ये एखादा व्यक्ती ऍडमिट आहे, ती रेष सरळ झाली, काय झाली, सरळ झाली, तो व्यक्ती कुठे जाईल, वर जाईल, म्हणजे ते थांबली. पण ती रेष जर अशी हालत राहिली म्हणजे काय, तुमचा विकास चालू आहे, म्हणजे तो जिवंत आहे. त्याच प्रकारे विकास असतो. विकास कधीच अशा रेषेत चालत नाही, रेखीय नाही, रेखीय चालत नाही. म्हणजे काय, मला समजा आता काही येत नाही आणि दहा पन्नास वर्षानंतर पण मला काहीच येणार नाही, असं कधी होईल का? तर अजिबात होणार नाही. नवनवीन कौशल्य. आणि तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचं, आपण जे कौशल्य शिकतो त्यासाठी फक्त शाळेतच गेलं पाहिजे असं नाही. आपण दोन पद्धतीने शिकतो, एकाला म्हटलं जातं औपचारिक आणि दुसरी आहे अनौपचारिक. औपचारिक पद्धत म्हणजे शाळेत जाऊन शिकणं आणि अनौपचारिक म्हणजे तुम्ही निरीक्षणातून, समाजातून, कुटुंबातून, वेगवेगळ्या मित्रांकडून शिकतात, याला अनौपचारिक असं म्हटलं जातं. आता अजून तुम्हाला मी आता आपण वाढी संदर्भात एक मुद्दा घेतलेला होता की ती वाढ काय असते, वाढीला क्रम नसतो. काय असतो, वाढीला क्रम नसतो. बघितलं होतं का नाही? कधी कधी तुमची उंची वाढेल, कधी कधी वजन वाढेल, क्रम नसतो. हा पॉईंट आपण बघितला. पण विकासाला क्रम असतो. विकासाला कसा क्रम असतो? आता हा विकास विकास आपल्याला विकास करायचा आहे तर विकासाला क्रम असतो. आता एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं नाही बाबा मला बीएड करून डायरेक्ट शिक्षक व्हायचंय, म्हणजे हा तुम्ही विकासाला क्रम देताय. विकासाला काय देताय? क्रम देताय. आणि विक आणि सगळ्यात महत्वाचं, वाढी आणि विकासामध्ये अजून एक फरक लक्षात घ्या. जी आपली वाढ असते, जी आपली वाढ असते, या वाढीमध्ये आपण काय बघितलं का आपण जी वाढ होते ती ठराविक काळानंतर थांबते, बंद होते, पण विकास कधीच थांबत नाही. विकास कसा थांबत नाही? आता समजा मी एक डिग्री मिळवली, मला वाटतंय नाही बाबा मी आता डीएड केलंय, बीएड करेल, अजून शिक्षण करेल, हे माझ्या हातात आहे. विकास किती करायचा हा माझ्या हातात आहे, पण माझी किती उंची वाढवायची हे माझ्या हातात आहे का? तर अजिबात नाही. मग हम अपना विकास जितना चाहे उतना कर सकते, पण वाढ वाढू शकत नाही. किंवा माझं वजन नाही, मला वाटतंय मला पाचशे किलो झालं पाहिजे, असं आहे का? आपल्या हातात नाहीये. पण विकास काय असतो तुमच्या हातात असतो, तुम्हाला किती ज्ञान ग्रहण करायचं हे तुमच्या हातात आहे. बघा आता बदल कळाला तुम्हाला दोघांमधील. आता वाढ आणि विकास, बाल विकास आणि पोषणाचे महत्व. आता बाल विकास आणि पोषणाचे महत्व यातून काही कारण बनतात ते आपण समजून घेऊया. पोषण, आता पोषण म्हणजे काय? पोषण म्हणजे आपल्याला फक्त काय आवडतं का खायला दिलं पाहिजे बा मुलाला, फक्त या गोष्टीला पोषण म्हणणार का? तर या काय काय गोष्टी येतात त्याच्यामध्ये आपण समजून घेऊया. पोषण, योग्य पोषण हे मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी अत्यंत महत्वाचे आहे. कुपोषणाचे मुलांची वाढ खुंटते आणि बौद्धिक विकासही बाधित होतो. आता हे बघा, आपण पोषण म्हणतो फक्त अन्न फक्त अन्नावरच व्यक्तीचा विकास अवलंबून आहे किंवा वाढ अवलंबून आहे, हे हे पण कारण एवढे आहेत. पण सगळ्यात महत्वाचं काय असतं? सामाजिक वातावरण, बरोबर आहे का नाही? आता समजा एखादा मुलगा असेल, त्या घरामध्ये दररोज भांडण होत असेल, वडील दारू पिऊन येत असेल, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही, याचा पण त्या मुलाच्या बौद्धिक क्षमतेवर म्हणजे बौद्धिक क्षमता आणि भावनिक क्षमतेवर काय परिणाम होऊ शकतो, बरोबर आहे का नाही? मग असं नाही मग सर त्याला आम्ही दोन किलो तांदूळ देतो खायला आणि मग सगळाच विकास होईल का? तर अजिबात होणार नाही. त्याची फक्त शारीरिक जी आहे, बरोबर आहे का नाही, शारीरिक भर निर्माण होईल म्हणजे शारीरिक विकास होईल, पण त्याचा तुम्हाला बौद्धिक विकास पण करायचा आहे, सामाजिक विकास करायचा आहे, संज्ञानात्मक करायचा आहे, या विकास झाले पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे, तुम्ही योग्य पोषण आहार बरोबर योग्य सामाजिक वातावरण, त्याच्याशी बोलण्याची त्याच्या भावना पण तुम्ही समजून घेतल्या पाहिजे, हा पण महत्वाचा आहे, बरोबर आहे का नाही? आता हे तुम्हाला पोषण संदर्भात. आता त्याच्यानंतर काय म्हणताय, काळजी. आता काय म्हटलंय बघा इथे, काळजी आणि वैयक्तिक गती. आता काळजी आणि वैयक्तिक गती हे पॉइंट तुम्हाला समजून घ्या, याच्यावर प्रश्न येणार, म्हणजे तुम्हाला लिहायला महत्वाचं आहे, कारण आता यावेळेला काय तुम्हाला दहा एमसीक्यू येणार आहे. दहा एमसीक्यू म्हणजे त्या आधारे तुम्हाला ज्या प्रकारे आपण स्पर्धा परीक्षांना सोडवतो त्याच प्रकारे दहा एमसीक्यू याच्यावर तुम्हाला विचारले जातील. आता काळजी, काळजी म्हणजे काय? दर्जेदार संगोपन आणि काळजी मुलांच्या विकासासाठी आवश्यक आहे. दर्जेदार, दर्जेदार म्हणजे काय? दररोज त्याला कुठेतरी फिरायला चांगल्या ठिकाणी घेऊन जा, याला दर्जेदार नाही म्हणणार. दर्जेदार म्हणजे बालपणामध्ये ज्या त्याच्या आवश्यकता आहेत, ज्या त्याच्या आवश्यकता आहेत, त्याच्या काही भावना आहेत. आता लहान मुलं बघा, त्यांना काही सांगायचं असतं, आपल्या शिक्षकांनी त्यांना समजा आता खूप शिक्षक काय असतात थोडे वेगळे वागतात, त्यांच्या मनात काही दडपणाची भावना असेल, शिक्षक मारा मारतील त्यामुळे मी शाळेत जात नाही किंवा बोलत नाही, वर्गात उत्तर देत नाही, म्हणजे या गोष्टी पण काळजीमध्ये येतात. कारण काय होतं, एखादा विद्यार्थी बोलत नाही, मग हे विद्यार्थी बोलके नसतात, मग शिक्षकांना वाटतं जाऊ दे हा बोलत नाही, पण तो का बोलत नाही, कशामुळे बोलत नाही, याची कारण काय हे शिक्षकांनी शोधली पाहिजे. नुसतं तो माझ्या वर्गात येतो नाही, त्याला धाडस नाही म्हणून तो बोलत नाही, तो का बोलत नाही, त्याच्या घरचं वातावरण कसं आहे, त्याला घरी जर कोणी रागवत असेल, मारझोड करत असेल तर याचा परिणाम पण त्याच्यावर होईल, किंवा आपला पाल्य शाळेत उत्तर देत नाही मग शिक्षक त्याला कसं समजून घेतात किंवा मारझोड करतात किंवा रागवतात, हे पालकाने पण या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. म्हणजे येतं तुमच्या काळजीमध्ये, कळालं. आता त्याच्यानंतर वैयक्तिक गती. आता वैयक्तिक गती म्हणजे काय? आता आपण सहज म्हणतो का आपल्या हाताची पाची बोट ही सारखी नाही आहेत. काय आहेत? पाची बोट सारखी नाहीत, माहित आहेत ना. मग आता प्रत्येकाची वैयक्तिक गती असते. प्रत्येक मुलाचा विकासाचा त्याच्या वैयक्तिक गतीने होते, म्हणून त्याच्या विकासाचा दर प्रत्येक मुलांमध्ये बदलू शकतो. आता एक तुम्हाला एक सांगू का, आपण मी तुम्हाला एक उदाहरण दिलं का आपल्या जी बोटं असतात ती पाची बोटं सारखी नाही, आपण सहजपणे म्हणतो. पण त्याच प्रकारे एक विद्यार्थी असतो, एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही दोन अंकी संख्येचं गणित दिलं तो तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात करून दाखवेल, चार झाले. पण एखादा विद्यार्थी असेल त्याला तीन वेळा चार वेळा जरी सांगितलं लवकर लक्षात येणार नाही. मग ही जाते वैयक्तिक गती. आता वैयक्तिक गती विकासामध्ये पण असू शकते आणि वाढीमध्ये पण असू शकते. आता एखादा वर्ग, आता तुम्ही समजा पहिलीचा वर्ग घेतला, काय घेतला, पहिलीचा वर्ग घेतला. पहिलीच्या वर्गामध्ये जर तुम्ही उंची लावून बघितली तर सगळे मुलं एकाच रेषेत असतील का? तर अजिबात नाही. काही मुलं तुम्हाला असे वाटतील का हे दुसरीला जातील किंवा तिसरीच्या मुलांनी एवढी उंची असेल, आणि काही मुलं तुम्हाला वाटणार पण नाही, बाबा हा पहिलीला सुद्धा आपल्याला वाटत नाही. म्हणतात ना आताचे मुलं, आताचे जे पालकवर्ग म्हणतात यायला आम्ही दहावीला जायचो ना तर कॉलेजची मुलं वाटायचो आम्ही, आणि आता तर एवढं एवढं ते कळत पण नाही, ते पाचवीला आहे का सहावीला, ते म्हणतो मी दहावीला आहे. म्हणजे वैयक्तिक गती आहे का नाही? मग त्याच प्रकारे वैयक्तिक गती म्हणजे काय, ज्या प्रकारे आपली वाढ असते आणि विकास असतो याच्यामध्ये वैयक्तिक गती पण असते, आणि ह्या वैयक्तिक गतीमध्ये काय असते, भिन्नता आढळते. त्यामुळे शिक्षकाने काय असा शिक्षक असा घडवायचा आहे का तुम्हाला वैयक्तिक गतीचा पण विचार केला पाहिजे, कारण एकाच वेळी त्या विद्यार्थ्याला सगळं लक्षात येणार नाही. तुमच्या वर्गात वीस विद्यार्थी असेल तर वीस विद्यार्थी काय असेल एकाच गतीने शिकतील का? तर अजिबात नाही. त्यापैकी पाच विद्यार्थी एकदम लवकर शिकतील, बाकीचे जे दहा विद्यार्थी असतील ते मध्यम असतील, आणि जर ते काही पाच विद्यार्थी असतील त्यांना तुम्हाला थोडी अजून गती तुम्हाला त्यांना मदत करावी लागेल वेगळी. कळाला आता विकासाची गती. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचा एक संदेश आहे का ज्या मुलं आता बीएड ला पहिल्या वर्षात आहेत ते सीटीएटी देऊ शकतात. आता सीटीएटी म्हणजे काय, शिक्षक पात्रता परीक्षा, ही मुलं देऊ शकतात, पण आता टीएटी देऊ शकत नाही, कारण टीएटी द्यायला तुम्हाला एक वर्ष कंप्लीट लागतं. आता ही परीक्षा डिसेंबर मध्ये होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे, आता तुम्हाला सर्व विषय घेतले जातात, हं बीएड असेल डीएड असेल, दोघं दोघांचे. आता सगळ्यात पेपर एक आणि पेपर दोन. आता ज्यांचं बीएड झालंय ते पेपर काय देऊ शकतात, पेपर दो दुसरा देऊ शकतात. सर्व विषय घेतले जातील, मराठी हिंदीमध्ये विश्लेषण केलं जाईल, ज्या सगळ्या नोट्स आहेत त्या उपलब्ध आहे. आणि दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा मध्ये जेवढ्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत सीटीईटीच्या त्यांचं पण तुम्हाला प्रश्नपत्रिका आणि विश्लेषण मिळतं. आणि तुम्हाला लाईव्ह क्लास डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास मिळेल. प्रवेश फी आपली मर्यादित आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला ऑफर दिली जाते. आणि या ऑफरमध्ये तुम्हाला बीएडचं पण मिळेल ना, बीएडचं पण मिळेल. प्रवेश फी एकदम मर्यादित आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करा. वाटलं तर व्हॉट्सअपला हाय एस एम एस पाठवा, तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती. यामध्ये पण तुम्हाला प्रवेश फी मध्ये सूट दिली जाते. या मोबाईल नंबरवर संपर्क करा. मी मालेगावचा आहे, लांबचा नाहीये, आणि त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आपल्या बीएडच्या पहिल्या वर्षात असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि सीटीईटी ची तयारी करा. कारण जर तुम्ही आता जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये जी परीक्षा होणार आहे सीटीईटी, त्याच्यामध्ये पास होऊन गेले तर तुम्हाला परत परीक्षा द्यायची गरज नाही. तुम्ही पास होऊन गेले, फक्त बीएड पूर्ण करावं लागेल. त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात ही परीक्षा देऊन टाका, कारण अजून हिच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. आणि निगेटिव्ह सिस्टीम आली म्हणजे काय होईल हे प्रत्येकाला माहिती आहे. चालेल, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. आणि पहिल्या वर्षाला जे बीएडचे विद्यार्थी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ प्रत्येकाने पोहोचवण्याचं काम करा.